आजच्या दुपारच्या जेवणासाठी मी छान अशी कांद्याच्या पातीची पातळ अशी भाजी बनवली आहे. जर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना कांद्याची पात आवडत नसेल, बरेच जण असे आहेत की त्यांना आवडत नाही, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा बनवून बघा, सगळ्यांनाच आवडेल. भा गरमागरम भाकरीसोबत छान भाकर मोडून घ्यायची आणि त्यावर टाकून ही भाजी खायची, इतकी छान लागते, अप्रतिम अशी लागते. आम माझी मुलं देखील कांद्याची पात खात नाहीत, पण मी आज बनवली तर त्यांना खूप आवडली आणि पोट भरून ते जेवले. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवा, म्हणजे सगळे आवडीने खातील आणि त्यांना आवडेल. तर व्हिडीओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग मस्तपैकी ही झणझणीत आणि र मस्त कांद्याच्या पातीची रस्सा भाजी बनवूया. तर सगळ्यात आधी इथे बघा मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल तापवलेलं आहे, त्यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये जिरं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या भाजीला थोडं तेल जास्त टाकायचं आहे, कारण तेल असलं तर छान लागते ही भाजी. त्यानंतर इथे मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही लसण ठेचून घेऊ शकतात, पण बारीक चिरूनच यामध्ये टाकायचं आहे. माझ्या आईकडे आणि माझ्या सासरी देखील अशा पद्धतीची बनवली जाते भाजी. तर आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये कांदा, टोमॅटो काहीही वापरलेलं नाही, तरी देखील खूप छान लागते ही भाजी. तर आता आपल्याला यामध्ये ही कांद्याच्या पातीची मोठी जुडी होती, तर स्वच्छ आधी निवडून घेतली, धुवून घेतली आणि मग त्याला चिरून घेतलेली आहे. तर ती यामध्ये टाकायची आहे, बारीक चिरून घ्यायची आहे. आणि त्यानंतर याला हाय फ्लेमवर एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम फ्लेम करून याला दोन ते तीन मिनिट छान असं आपल्याला वाफून घ्यायची आहे. अगदीच हाय फ्लेमवर वाफवायची नाही आणि खूपच आपल्याला त्याला शिजवायची नाही, कारण याला धुतल्यामुळे याला पाणी सुटलेलं असतं, त्यातलं पाणी आपल्याला आटू द्यायचं आहे. तर आता मी हे छान असं दोन ते तीन मिनिट मीडियम फ्लेमवर वाफून घेणार आहे. तर हे बघा वाफून झालेली आहे, यातलं पाणी देखील आटलं आहे. हे जे तुम्हाला दिसतंय तर ते तेल आहे. आता आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी दोन चमचे लाल तिखट घेतला आहे, एक चमचा धनेपूड घेतली आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. बाकी कुठलाही मसाला यामध्ये टाकायचा नाही. तुम्ही गरम मसाला आवडत असेल तर टाकू शकतात, पण गरम मसाल्याने उग्र लागते हे, कारण कांद्याची पात असल्यामुळे कांदा थोडा उग्र असतो, त्यामुळे यात मसाल्यांची गरज नाही. आता हे सर्व मसाले यामध्ये टाकायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण मी मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
छान असं हे परतून झालेलं आहे. आता नुसती अशी देखील तुम्ही खाऊ शकता ही भाजी, पण आपल्याला पातळ बनवायची आहे. तर आता एक दोन मिनिटांनंतर मी यामध्ये बघा एक वाटी शेंगदाण्याचं बारीक करून घेतलेलं कूट आहे. शेंगदाणे भाजून मग करायचं आहे कूट. कच्च्या शेंगदाण्यांचं देखील टाकू शकतात, पण भाजलेल्या शेंगदाण्यांच्या कुटाने याला छान टेस्ट येते. तर आता यामध्ये मी अर्धी अर्ध करून दोनदा करून हे कूट टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स केलेलं आहे. आणि कूट टाकून झाल्यानंतर आपल्याला याला जास्त वेळ असंच ठेवायचं नाही, नाहीतर खाली हे कूट आहे तर ते जळू शकतं. तर फक्त मिनिटभर आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्यात मग आपण पाणी टाकणार आहोत. तर एक मिनिट झालेला आहे, तेल देखील छान सुटलेलं आहे कडेने. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे फक्त, ते पण अगदी हळूहळू टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहे आणि छान असं हे आपल्याला आधी मिक्स करायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या देखील होत नाहीत. पुन्हा थोडं टाकणार आहे, म्हणजे अर्धा ग्लास पाणी आपलं होईल. आणि त्यानंतर पाणी टाकून झाल्यानंतर याला मिक्स करून छान असं तेल सुटू द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे छान लागते भाजी मग. आता हे बघा छान असं वर तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहे. आता ही भाजी आपण भाकरीसोबत खाणार आहोत आणि भाकर छान अशी चुरून म्हणजे मोडून खा झाल्यानंतर त्यात भाजी टाकली म्हणजे भाजी त्यामध्ये शोषली जाते आणि भाजी थोडी जास्त लागते मग भाकरीसोबत. आमच्याकडे नेहमी अशाच पद्धतीने आम्ही खातो. मस्त हा बेत आम्ही तयार केलेला होता आज. पाणी टाकून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ते अडीच ग्लास पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली ही भाजी शिजून छान घट्ट तयार होते. तर आता पाणी टाकून झाल्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ देखील तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. काही जणांना मीठ जास्त लागतं, काहींना कमी लागतं. आम्ही देखील थोडं कमीच मीठ खातो भाजीमध्ये, म्हणजे अळणी पदार्थ खातो आम्ही. आता मीठ टाकून झाल्यानंतर एक उकळी मी इथे येऊ दिलेली आहे. अशा पद्धतीने हे हलवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो करून आपल्याला फक्त तीन ते चार मिनिट ही भाजी शिजवायची आहे, जास्त शिजवायची नाही. आणि तीन ते चार मिनिटानंतर मग आपण बघणार आहोत आपली भाजी मस्तपैकी इथे ही तयार झाली आहे. तुम्ही बघू शकतात वर किती छान असं तेल सुटलेलं आहे. गरमागरम भाकरीसोबत खाऊन बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.